अवसरी बुद्रुक तालुका आंबेगाव येथील खंडोबा माळ येथे बिबट्याने उच्छाद मांडला असून दिवसा व रात्री बिबट्या नागरिकांच्या नजरेस पडत आहे. या बिबट्याचा वन विभागाने ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी संजय हिंगे आणि अवसरी बुद्रुक गावच्या सरपंच सारिका हिंगे यांनी व ग्रामस्थांनी वन विभागाकडे केली आहे. अवसरी बुद्रुकच्या उत्तरेला खंडोबा माळ ही वस्ती आहे. तेथे संजय हिंगे यांची शेती व शेळी पालन व कोंबड्या व्यवसाय आहे. सोमवारी पहाटे 27 रोजी बिबट्याने कोंबड्याच्या खुराड्यावर हल्ला केला. कोंबड्यांच्या मोठ्या आवाजाने व कुत्री मोठ्याने भोंकल्याने बिबट्याने जवळपास ऊसात पळ काढला. CCTV कॅमेऱ्यात ही घटना कैद झाली असून वन विभागाने येथे त्वरित पिंजरा लावा अशी मागणी उपसरपंच अनिल हिंगे यांनी केली आहे. या भागात ऊसाचे क्षेत्र जास्त असल्याने बिबट्यांना लपण्यासाठी जागा आहे. यामुळे भक्ष्याच्या शोधात बिबटे या ठिकाणी वावरत आहे. ऊसाचे क्षेत्र वाढल्याने या ऊसाच्या शेतात बिबटे लपतात, रात्री व दिवसाही बाहेर पडतात. त्यामुळे या बिबट्याचा वन विभागाने ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. नागरिक दिवसाही घराबाहेर पडायला घाबरतात. बिबट्याने माणसावर हल्ला करण्याची वाट वन विभागाने पाहू नये अशी मागणीही ग्रामस्थांनी केली आहे.